नमस्कार मित्रांनो, मी डॉक्टर लड्डा आणि आजचा विषय दिव्यांगजनाला मिळणारी सापत्निक वागणूक, दिव्यांगजनाला मिळणारी सावत्र पोरासारखी वागणूक. महाराष्ट्रामध्ये लाडकी लेक तर लागू झाली, पण दिव्यांग मात्र सावत्र पोरगच राहिलं. हो, हे म्हणण्याच्या मागचं कारण आहे, कारण तुम्ही बघा दिव्यांगजनाच्या सगळ्या योजना कागदावर आहेत. ठीक आहे, त्या लागू होतील, काही ठिकाणी लागू होतात, पण याच्यामध्ये जर टक्केवारी काढली तर असंख्य दिव्यांगजनाला फक्त आणि फक्त हेलपाटे मारावे लागतात. याच्यासाठी नेमकं जिम्मेदार कोण? प्रशासनामध्ये बसलेले अधिकारी, ढिम्म सरकार, सरकारची निर्णय न घेण्याची क्षमता किंवा दिव्यांगजनाची टक्केवारीचं मतदानामध्ये विचारच होत नाही अशी गोष्ट. आणि याच्या उपरांत जाऊन आणखीन एक गोष्ट, दिव्यांगामध्ये नसणारी एकी. या सगळ्या गोष्टीचं नुकसान मात्र सामान्य दिव्यांग याला होतोय. हे म्हणण्याची वेळ याच्यासाठी येते. आपण पाहतोय मित्रांनो, आता पहा अंत्योदय रेशन कार्ड. अंत्योदय रेशन कार्ड घेण्यासाठी असंख्य दिव्यांगजनांना रोजचे हेलपाटे मारावे लागतात, तरी त्यांना वेगवेगळे कारण नाही, आता नाहीच आहे, सध्या बंदच आहे, ज्यावेळेस होईल त्यावेळेस चालू होईल त्यावेळेस आम्ही सांगू, अशा प्रकारचे वेगवेगळे कारण दिले जातात. फक्त या 2-4 दिवसात मात्र एक गोष्ट होते. का होते तुम्हाला आणि मला सगळ्याला माहिती आहे की बाबा कलेक्टरला पत्र आले तर कलेक्टर ती सगळी यादी करतायत संजय गांधी निराधारची, आणि त्याच्यानुसार दिव्यांगजनाला संपर्क पण होतो. ही गोष्ट आता ह्या 2-4 दिवसात होते. त्याच्याच बरोबर पेन्शन योजना असंख्य वर्षापासूनची आपली मागणी आहे. विविध संघटना, मग ती तुमची अपंग जनता दल राहू द्या किंवा बच्चू भाऊची प्रहार संघटना राहू द्या, विविध संघटना ही मागणी करतायत, पण ही मागणी मात्र जाणून बुजून दुर्लक्षित केली जाते. दुसऱ्या स्टेटमध्ये जर 6-6 हजार रुपये पेन्शन दिलं जातं तर महाराष्ट्रामध्ये फक्त 1500 रुपयेच का? आणि 1500 रुपयामध्ये काय तुम्ही त्या दिव्यांगजनाचं भलं करणार आहेत? त्याच्यानंतर दुसरी गोष्ट असते बोगस दिव्यांग. एक वर्षापूर्वी एक परिपत्रक निघालं होतं, त्या परिपत्रकामध्ये बोगस दिव्यांग शोध मोहीम ये ते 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 सगळं झालं. त्याच्या अगोदर बीड, संभाजीनगर वगैरे अशा ठिकाणी, अमरावती, बुलढाणा अशा ठिकाणी बोगस दिव्यांग सापडले, त्यांची यादी काढली, त्यांची चौकशी होणार म्हणले, पुन्हा कुठं गुंडाळून ठेवलं काहीच माहित नाही. त्याच्याच बरोबर ते पूजा खेडकर प्रकरण झाल्यानंतर मग परत एक यादी आली, बच्चू भाऊंनी स्वतः ती यादी दिली, त्या यादीतील सगळ्या दिव्यांगजनाचे 15 दिवसात अहवाल द्यावे. कुठं गेले ते अहवाल? कुठं आहेत ते दिव्यांग? ते दिव्यांग स्वतःहून, कारण ते खोटारडे आहेत ना, ते दिव्यांग स्वतःहून बोर्डासमोर हजर राहिले का? आमच्यावर अन्याय होतोय, आम्हाला खोटं म्हणलं जातंय, हे बघा घ्या आमची परत टेस्ट, म्हणून ते दिव्यांग बोर्डासमोर हजर राहिलेत का? बर चला, याच्या उपरांत आणखी नोकरीमध्ये किती दिव्यांग लागले पूजा खेडकर स्टाईलनी किंवा त्याच्यापेक्षा पण वाईट स्टाईलनी चिरी मिरी देऊन याच्यासाठी माहिती मिळावी म्हणून सर्वसामान्य माणूस त्याच्यासाठी अर्ज करतोय, पण त्याच्या अर्जामध्ये त्याला सांगितलं जातं की नाही, वैयक्तिक माहिती देता येत नाही. कुठली वैयक्तिक माहिती आहे?
दिव्यांग प्रमाणपत्र ही वैयक्तिक माहिती आहे का? त्याच्या काय घरचा ऍड्रेस विचारतोय कुठं राहतोय म्हणून, त्याचा काय मोबाईल नंबर विचारतोय काय वाटतंय म्हणून? अहो कुठली वैयक्तिक माहिती? ज्या माहितीच्या आधारे, जी माहिती तुम्ही स्क्रुटनी करताना, ऍप्लिकेशन घेताना जी माहिती सगळी गोळा केली ती वैयक्तिक माहिती कशी असेल? मग सुप्रीम कोर्टाने हे सांगितलंय, याला पण तुम्हाला लक्षात नाही घ्यायचं का? मग ते वैयक्तिक माहितीच्या आड ती पण माहिती दिली जात नाहीये. त्याच्यानंतर आणखी एक गोष्ट आहे, महाशरद पोर्टल, एक कुठलं तरी पोर्टल चालू केलं होतं, दिव्यांग हितासाठी होतं असं म्हणलं जातं, माहित नाही, मी मात्र बऱ्याचदा ते करून बघितलं, त्या पोर्टलवर काहीच होत नाही. असंख्य दिव्यांग त्यांच्या त्यांच्या परीने प्रयत्न करतात. मग हे व्हायचंच नसन तर का केलं जातं? याच्याच जोडीला आणखीन एक गोष्ट आहे, स्वावलंबन विमा योजना, आरोग्य विमा योजना, ती चालू आहे का बंद हे सेंट्रल गव्हर्नमेंटने नक्की सांगावं. फक्त आणि फक्त ते शो असं असं केलं, एवढ्या पैशात एवढं होईल, कुठं चालू आहे ती योजना? मग चालू असेल तर ते चालू नसेल तर ते बंद करून टाका, बंद नसेल करायची तर त्याला कम्प्लिटली चालू करा, ही गोष्ट. त्याच्यानंतर जर तुम्ही शेतकऱ्याला कर्ज माफ करताय तर मग त्याच धर्तीवर दिव्यांगजनाला कर्ज माफ का होत नाही? या सगळ्या याच्याच बरोबर आणखीन एक गोष्ट आहे, 2016 च्या कायद्यानुसार 21 प्रकारचे दिव्यांग झाले, त्याच्यातले काही ठीक आहे डिसीज मध्ये पण दिव्यांग आहेत, जसं की हिमोफिलिया आहे, सिकल सेल आहे, पण बाकीचे 21 प्रकारच्या दिव्यांगाला सवलती देत असताना त्यांच्यामध्ये भेदभाव का? एका दिव्यांगजनाला चांगली सवलत, दुसऱ्या दिव्यांगजनाला कमी सवलत, असं का? जसं की हिमोफिलिया सिकल वाल्याला एवढ्या एवढ्या किलोमीटरचा प्रवास फ्री, मग बाकीच्या दिव्यांगजनाला तिकीट का घेतलं जातं? जसं की रेल्वेमध्ये ऑर्थोपेडिक डिसेबल म्हणजे अस्थिव्यंग आणि 100% अंध आणि यांना सवलत, मग बाकीच्या दिव्यांगांनी काय घोडं मारलंय तुमचं? मग जर असं होतं तर मग ते 21 प्रकार घ्यायचेच नव्हते ना दिव्यांग हक्क कायद्यामध्ये. तुम्ही घेतलेत म्हणल्यावर या सगळ्या गोष्टी, कायद्यात लिहिलेल्या सगळ्या गोष्टी, निघणारे सर्व परिपत्रक हे त्या 21 जणांना लागू व्हायला पाहिजेत ना, हे का? त्याच्यानंतर दुसरी गोष्ट की आपण पाहतोय ग्रामीण भागामध्ये 50% घरपट्टी माफ आणि शहरी भागामध्ये काहीच नाही. वारे वा तुमचा नियम. म्हणजे तुम्ही म्हणजे ती जी पॉलिसी आहे ना फोडा आणि जोडा, हीच पॉलिसी दिव्यांगजनाशी पण लागू करताय. म्हणजे ग्रामीण दिव्यांग वेगळा झाला आणि शहरी दिव्यांग वेगळा झाला, असं कसं काय होऊ शकतं? दिव्यांग दिव्यांगच आहे ना, तर त्याच्यामध्ये त्या दिव्यांग हक्क कायद्यामध्ये लिहिलंय ग्रामीण दिव्यांगाचा असं असं काही लिहिलंय का? मग असं लिहिलेलं नसताना ग्रामीण दिव्यांगजनासाठी 50% घरपट्टी माफ, मग शहरी दिव्यांगजनासाठी का नाही? याच्यासाठी शासन दरबारी आतापर्यंत काय विचार केला गेला आणि विचार केला गेला नाही तर का नाही विचार केला गेला? त्याच्याच बरोबर आणखीन एक गोष्ट आहे, प्रत्येक बसमध्ये आता तुम्ही जे परिपत्रक काढता ना कंडक्टर लोकांना, हे ते, आता बरं झालं परवाचं एक परिपत्रक आलं, आसने दिव्यांगजनासाठी जे राखीव राहतील, किती राखीव राहतात, किती राखीव ठेवले जातात, तो कंडक्टर किती मदत करतो, तो ड्रायव्हर किती मदत करतो, हा सगळा शोधाचा विषय आहे. जे करत असतील त्यांच्यासाठी आभार, पण या सगळ्या गोष्टी परत कागदावर. बरं, तो रांगत येणारा दिव्यांग बस स्टँड मध्ये रांगत येणारा दिव्यांग, पडलेला पाऊस, झालेले खड्डे, पडलेली खडी, या सगळ्या परिस्थितीमध्ये तो रांगत येणारा दिव्यांग एसटी चढण्यासाठी त्याचे काय हाल होत असतील? मग या दिव्यांगजनासाठी एक किंवा दोन व्हीलचेअर तिथं का नाही ठेवल्या जात? जर तुम्ही बसमध्ये सुंदरी नेमू शकता तर मग दिव्यांगजनाची मदत करण्यासाठी एखादा माणूस का नाही नेमला जात तिथं? बर, प्रत्येक बसमध्ये रॅम्प बसवून घ्यावा, मी नाही म्हणत, त्या संबंधित मिनिस्ट्री म्हणते. मग कुठल्या बसला रॅम्प आहे, कुठल्या बसला रॅम्प आहे? बरं, रॅम्प नाही तर नाही, कधीतरी तो कंडक्टर किंवा ड्रायव्हर दिव्यांगजनाला मदत करतो का वर चढायला, गाडीमध्ये चढायला? मदत तर नाहीच नाही. त्याच्या जागेवर कोणी बसलं तर तू तुझं उभा राहा, मला काय माहित नाही, परिपत्रक आलं गेलं नंतर बघू, या पद्धतीने तुम्ही वागला जातात. त्याच्यानंतर आणखीन एक गोष्ट येते, प्रत्येक सरकारी बिल्डिंग नियम आहे, प्रत्येक सरकारी बिल्डिंगमध्ये, प्रत्येक बँकेमध्ये दिव्यांगजनाला ये जाण करण्यासाठीची सोयीस्कर व्यवस्था व्हायला पाहिजे. त्याच्यासाठी रॅम्प पाहिजे, काय मोठ्या बिल्डिंगमध्ये लिफ्ट पाहिजे दिव्यांगजनासाठी, सगळ्या वेगळ्या व्यवस्था पाहिजेत, पार्किंगची वेगळी व्यवस्था पाहिजे. आहे ते सगळं नाही, बिलकुल नाही, दिसणारच नाही. तुरळक ठिकाणी दिसन, त्याची पण शंका आहे. त्याच्यानंतर 200 स्क्वेअर फीटची जागा प्रत्येक दिव्यांगजनाला द्यावी, दिली जाते का? स्वतंत्र न्यायालय करायचं म्हणून एक थाटाथाटामध्ये पुण्यामध्ये न्यायालय करण्यात आलं, त्याचं पण पुन्हा माहित नाही. पण हे न्यायालय प्रत्येक जिल्ह्याच्या ठिकाणी करायचं आणि त्याच्या ठिकाणी त्याच न्यायालयामध्ये दिव्यांगजनासाठी सरकारी वकील नेमायचा. काय झालं याचं? त्याच्यानंतर पुढचं 5% निधी, कुठला 5% निधी, नेमका कसं गणित लावलं जातं, पूर्ण महाराष्ट्राच्या बजेटचा त्याच्यात विचार होतो का? या गोष्टी समजा झेडपी आहे तर झेडपीच्या बजेटचा विचार होतो का, पंचायत समितीच्या बजेटचा विचार होतो का, ग्रामपंचायतच्या बजेटचा विचार होतो का, आणि होत असेल तर मग नेमकं त्यानुसार वाटप होतं का, किती ग्रामपंचायत वाटप करतात आणि किती नाहीत करत, किती ग्रामपंचायत दिव्यांग हितासाठी ऍक्टिव्ह आहेत आणि किती नाही आहेत, या सगळ्या गोष्टी. त्याच्याच बरोबर दिव्यांग हितासाठी दिव्यांगासाठीच्या ज्या संस्था बनतात, मग ते शाळा असू द्या किंवा आश्रम असू द्या किंवा जे काही असतील ते असू द्या, हे सगळ्या संस्था बनतात. या संस्था या खऱ्याच दिव्यांग लोकांना दिल्या जातात का सदृढ माणसांना दिल्या जातात? जर त्या संस्था सदृढ माणसाला दिल्या जात असतील तर त्या माणसाच्या मनामध्ये दिव्यांगजनाची सेवा करण्याची भावना असेल का? जर नसेल तर मग ही खैरात का वाटली जाते? ही पण बंद होणं जरुरी आहे.
त्याच्याच बरोबर तो आमदार खासदार निधी, अहो असंख्य जणांना माहीतच नाही निधी असतो म्हणून. परिपत्रक पण तुमचे, पण तुम्ही कमीत कमी तुम्ही तर सर्क्युलर वाचा, तुम्ही सर्क्युलर वाचत नाही, मग तो निधी जो तुमच्याकडे येणार आहे त्या निधीचं तुम्ही नेमकं करताय काय? मित्रांनो, अशा असंख्य गोष्टी आहेत आणि या गोष्टीसाठी bacchu भाऊ कडू जे की मंत्री दर्जाचे आपल्या दिव्यांग कल्याण विभागाचे bacchu भाऊ कडू यांना स्वतः उपोषण करावं लागतंय, यांना परत आणखीन एक हालचाल करावी लागते. अपंग जनता दल सारख्या संघटनांना वारंवार आंदोलन करावे लागतात. असंख्य दिव्यांग त्यांच्या त्यांच्या तालुक्यापुरतं जिल्ह्यापुरतं संघर्ष करताय. या सगळ्या गोष्टीचा कुठेही परिणाम शासन दरबारी होताना दिसत नाही. एकनाथ शिंदे एक कर्तव्यदक्ष मुख्यमंत्री, दिलेला शब्द पाळणारे मुख्यमंत्री, सामान्य जनतेसाठी मेहनत करणारे मुख्यमंत्री, अशी जी त्यांची प्रतिमा झाली ती प्रतिमा असताना पण त्यांच्याकडनं दिव्यांग हिताचं कुठलंही काम होताना का दिसत नाहीये? ठीक आहे, ते मध्ये 4 दिवसापूर्वी पत्र काढलं, त्याच्यानंतर कलेक्टर, प्रत्येक जिल्ह्याच्या कलेक्टरनी याच्यामध्ये दखल घ्यायला चालू केली असं जाणवतंय, म्हणून तर त्या दिव्यांगजनांना संपर्क होतोय. अशाच गोष्टी, अहो साहेब, पेन्शन वाढवा ना, 1500 रुपयामध्ये महिन्याला एक दिव्यांग कसा जगू शकतो? लाईट बिल वाढलेलं आहे, किराणा वाढलेला आहे, तुमचं भाजीपाला वाढलेला आहे, तुमचं सगळंच वाढलेलं आहे, फक्त पेन्शन वाढवायची नाही. बर, सरकारी तिजोरी जर लोड तर मग बाकीच्या सगळ्याच योजना करायला नाही पाहिजे होत्या. बाकीच्या सगळ्या योजना करताना सरकारी तिजोरीवर जर लोड येत नसेल, ताण येत नसेल, तर मग फक्त दिव्यांग हिताच्या योजना करतानाच का ताण येतो? याच्या पुढचे तर मागण्या भरपूर आहेत, जसं की दिव्यांगजनाला असं जसं 5% रिझर्वेशन आहे तसं राजकारणामध्ये 5% रिझर्वेशन द्यावं ही मागणी. पण ह्या मागणीसाठी तुम्हाला माहिती काय झालंय, कुठलाही राजकीय पुढारी ही मागणी तर जवळ पण येऊ देणार नाही, जवळ पण येऊ देणार नाही. पण विषय असा आहे, जी व्यवस्था दिव्यांग हिताचं काम करते, मग ते मंत्रालय असू द्या किंवा ते कुठले विभाग असू द्या, जी व्यवस्था दिव्यांग हिताचं काम करते त्या व्यवस्थेचा भाग म्हणून 70% त्या ठिकाणी दिव्यांगच पाहिजेत. कारण दिव्यांगाचं दुःख दिव्यांगच जाणू शकतो, सदृढ माणूस जाणू शकत नाही. सदृढ माणूस दुःख तर जाणणार नाही, पण तो दिव्यांगाची हेळसांड आणि मजा करणं हे फार जास्त आवडतं. दिव्यांगजनाच्या समोर बोलायचे आजकाल डेअरिंग होत नाही, पण तो त्या ठिकाणी गेल्या, त्या ठिकाणाहून गेल्यानंतर मात्र त्याच्याबद्दल जे बोललं जातं हा दिव्यांगजनाचा अपमानच आहे. मग आता हे सगळं जर होत असेल, एवढा मोठा पाढा मी वाचलाय, ह्याच्यातलं काहीच जर करायचं नसेल तर मग ते परिपत्रक कशाला काढता?
ठेवा ना ते पण गुंडाळून, नका काढू ना परिपत्रक, आणि एकच परिपत्रक काढा. त्या परिपत्रकामध्ये असं लिहा, स्टेट आणि सेंट्रल दोघांनी पण एकच परिपत्रक काढायचं, त्याच्यामध्ये लिहायचं स्पष्ट स्पष्ट बोल्डमध्ये लिहायचं, दिव्यांगजन हा जन्मताच दुःखी आहे, जन्मल्यापासून त्याच्या नशिबाला भोग आहेत, ते भोग त्याच्या नशिबाला देवानी दिलेले आहेत आणि आता त्याच्यावर आणखीन तेल टाकण्याचं काम आम्ही करतोय. म्हणून या परिपत्रकाद्वारे असं म्हणण्यात येतं की दिव्यांगजनांनी फक्त खितपतच जीवन जगावं. बोलतोय थोडंसं चुकीचं वाटत असेल पण जावं त्याच्या नशिबी. जे आम्ही भोगले ते तुम्हाला नाही कळू शकत. विषय तो नाहीये, विषय हा आहे की जे सदन दिव्यांग आहेत ना, जे चांगले दिव्यांग आहेत, ज्यांना काम आहे, ज्यांना काहीतरी मिळतंय, ज्यांचं कमाई बरी आहे, त्या दिव्यांगजनाला ठेवा ना बाजूला, काढा त्यांची यादी बाजूला, नका ठेवू त्यांना कोणत्याच गोष्टीमध्ये. पण जे दिव्यांगजन ज्यांना नितांत गरज आहे, मध्ये सर्वे होणार होता, त्या सर्वेमध्ये तुम्हाला कळलं असतं ना कुठं गेला तो सर्वे, काय झालं त्या सर्वेचं, आज महाराष्ट्रामध्ये किती दिव्यांग आहेत, काहीच नाही, काहीच नाही. नाही त्याच्या मागचं कारण तुमची माझी एकी नाही. तुम्ही मी फक्त आपल्या स्वार्थापुरतं एकत्र येतो, तुम्ही मी एकमेकाला मदत करण्याची मानसिकता ठेवत नाही. आणि जोपर्यंत हे होईल तोपर्यंत हे सगळं असंच चालेल. त्याच्यामुळं आजच्या व्हिडिओतून शेवटी सर्व दिव्यांग बांधवांना एक विनंती करतो, सार्वजनिक दिव्यांग हिताचं कुठलंही काम असू द्या, कुठलंही काम कुणीही पुढाकार घेऊन करू द्या, त्या सार्वजनिक दिव्यांग हिताच्या कामामध्ये मात्र प्रत्येक दिव्यांगाने आपलं आपलं सोडून एकत्र येणं गरजेचं आहे, एकत्र मागणी करणं गरजेचं आहे. कारण ती जी गोष्ट असते ना, ती गोष्ट खंबीरपणे शासन दरबारी पोहोचते आणि त्याची दखल पण घेतली जाते. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच मित्रांनो, पुढच्या वेळी दिव्यांग हिताचा आणखीन एक उपयुक्त व्हिडिओ घेऊन आपण भेटू.